नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. विषय आहे समाजकारण आणि राजकारण, लोकसभा निवडणूक. तर मित्रांनो, सगळीकडे भारत देशामध्ये निवडणुकीचं वारं आहे. काय मला वाटते 4 ते 5 टप्प्यामध्ये, 6 टप्प्यामध्ये मतदान घेतील. मला काय नक्की माहिती नाही किती टप्प्यामध्ये मतदान घेतील. मी काय त्या बाजूचा माणूस नाही आहे किंवा त्या बाजूला वळलेला माणूस मी नक्कीच नाही आहे. तर मित्रांनो, इथे मुद्दा असा उपस्थित होतोय की आमचं जे मतदान आहे माढा लोकसभेचं ते उद्याच्याला आहे आणि एका बाजूनी ह्या भारत देशातलं जे वातावरण आहे निवडणुकीचं ते ढवळून निघालेलं आहे. एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करायचे किंवा मग ह्या भारत देशामध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा हा गेले 50-60 वर्ष तर आहेच, ते काय कुणाला नाकारता येणार नाही आहे. पण राजकारण तापलेलं आहे, पण त्या मानाने 44.5च्या आसपास टेम्परेचर आहे सोलापूर जिल्ह्याचं. त्याबद्दल कुणाला काय बोलू वाटत नाही. आता काही दिवसात पाऊस पडेल, अवकाळी पडेल किंवा पावसाळ्यातला पाऊस पडेल, मग त्यावेळेस ना सर्वांनी मिळून झाडं लावायचे काम तरी तेवढं करा, माझी नम्र विनंती आहे. ते काम सर्वसामान्य जनतेने पण करावं आणि सरकारने पण करावं. रस्ते चांगले झालेले आहेत, प्रदूषण वाढलेलं आहे. आता फक्त एकच मुद्दा आहे झाडांचा आहे, नाहीतर येणाऱ्या काही दिवसामध्ये एवढी वाईट परिस्थिती होणार आहे ना, जर लक्ष नाही दिलं तर पुढच्या वर्षी टेम्परेचर माझ्या अंदाजे 46 पर्यंत जात आहे की काय अशी भीती आहे. तर मित्रांनो, झाडांवर प्रेम करा. तर निवडणुकीचा जो विषय आहे तो जे लोक सर्वोच्च पदावर बसलेले आहेत ते भारत देशाच्या किंवा राज्याच्या सर्वोच्च पदावर जे लोक बसलेले आहेत ते लोक माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. मला काय त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करण्याचा अधिकार नाही आहे, तेवढं अधिकार दिलेला नाही, ते काय आपल्या संस्कृतीमध्ये किंवा परंपरेमध्ये आपल्या बसत नाही आहे मित्रांनो. पण त्या तुलनेमध्ये ह्या भारत देशामध्ये BJPनं काही विकास कामं केलेली आहेत, आम्ही मान्य करतो. रस्ते पण चांगले झालेले आहेत, त्या तुलनेमध्ये महागाई वाढणार आहे हे सुद्धा आम्ही मान्य करतो. परंतु एवढी प्रचंड प्रमाणात महागाई ही परवडण्यासारखी नाही आहे, लक्षात घ्या. तर सिलेंडरचे भाव जवळजवळ टिब्बल वाढलेले आहेत. खतांवर GST 18% लावलेला आहे मित्रांनो, म्हणजे 1 लाखाचा खत घेतला शेतकऱ्यांनी की त्याला 18,000 रुपये लागतात.
तर मित्रांनो, मी काय कुणावर आरोप प्रत्यारोप करत नाहीये, लक्षात घ्या. नरेंद्रजी मोदी हे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करणं हे आपलं काम नाही आहे. पण नक्कीच एक लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे म्हणून माझं मत मांडतो की त्यांनी 10 वर्षापूर्वी सत्तेवर येण्याच्या आधी सांगितलं होतं की पहिल्याच मीटिंगमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो, तसं काय झालेलं दिसत नाही आहे. त्या तुलनेमध्ये महागाई वाढते. महागाई वाढवण्याचा हक्क अधिकार त्यांना आहे, तो कशासाठी आहे? ते विकास कामं करतायत, पैसा लागतो विकास कामाला, हे आम्ही मान्य करतो. परंतु त्या तुलनेमध्ये त्यांनी राज्य सरकारचे कर्मचारी असतील, केंद्र सरकारचे कर्मचारी असतील, त्यांची पगारामध्ये वाढ, त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ, ह्याचा पण काहीतरी विचार केला पाहिजे त्यांनी. किंवा तरुणांच्या हाताला काम पाहिजे. महाराष्ट्रातली MIDC सगळी गुजरातला नेली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना म्हणजे बेरोजगार करून टाकलं सगळ्यांना, ही चुकीचं आहे, लक्षात घ्या. आणि ह्याच्या आधीच्या पंतप्रधानांनी एवढ्या महागड्या कारगाड्या कधीही कुठं वापरलेल्या नाही, त्या इतिहासात त्याची नोंद नाही आहे. जे काय असेल ते असेल, Audi, Volvo, Range Rover, Mercedes Benz, Jaguar वगैरे वगैरे असेल ते असेल, पण एवढ्या महागड्या कारगाड्याने एवढे महागडे ड्रेस कधी वापरलेले नाहीत. आणि GST लावून पैसा गोळा करायचा, कॉन्ट्रॅक्ट बेस काढायची किंवा रेल्वे स्टेशनच पूर्ण कॉन्ट्रॅक्ट बेसवर द्यायचं, हे काही न पटण्यासारखा विषय आहे बरं का भारत देशातल्या लोकांना. पूर्ण एअरपोर्टच कॉन्ट्रॅक्ट बेसवर देऊन टाकायचं हे चुकीचं आहे. किंवा अदानी अंबानी वगैरे जी लोक आहेत त्यांना सपोर्ट करायचा, गोरगरिबांचं काही काळजी करायची नाही, तर त्यांनी असं करू नये, माझी नम्र विनंती आहे. त्यांनी गोरगरिबाची पण काळजी करा तुम्ही, काहीतरी तुम्हाला पण गोरगरिबांचा आशीर्वाद लागेल भरपूर प्रमाणात. तर मित्रांनो, उद्याच्याला गेल्यानंतर विचार करून मतदान करा. भ्रष्टाचाराचा तर मुद्दा गाजतोयच गाजतोय. आणि आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं होतं की बुलेट ट्रेनचा विषय गाजत होता भारत देशामध्ये आणि मला वाटतंय रेल्वे मंत्री पदावरती सुरेश प्रभू काहीतरी होते, त्यांनी विरोध केल्यामुळं त्यांना हटवलं गेलं. पण सगळ्यात महत्त्वाचं की बुलेट ट्रेन ही जर भारतात चालू झाली असती किंवा त्याचं काम जर चालू झालं असतं तर प्रचंड प्रमाणात महागाई वाढली गेली असती, लक्षात घ्या. बुलेट ट्रेन मुंबईमधले आणि गुजरातमधले काय हातावर मोजणे एवढे गुजराती लोकांसाठी जर बुलेट ट्रेन चालू करायची म्हणलं तर कसं होणार ह्या देशाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि बुलेट ट्रेन चालू करायची जर इच्छा असेल नरेंद्र मोदींची तर त्यांनी गुजरातचे जे लय मोठे मोठे उद्योगपती आहेत ना त्यांच्याकडून 10-10 हजार कोटी घ्यावं आणि कसली पाहिजे तसली बुलेट ट्रेन चालू करावी, माझी अशी नम्र विनंती आहे. आणि अजून एक मुद्दा उपस्थित करतो किरणजीत सिंह नाईक निंबाळकर म्हणले होते की इथं माढा लोकसभेमध्ये प्रत्येक म्हणजे एका तासाला 1 कोटी निधी दिलाय असं म्हणले होते. तर हे चुकीचं आहे का बरोबर आहे त्यांनी तपासावं. मी काय त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करत नाही आहे, बिलकुल नाही आहे, आरोतुरूही बोलत नाही आहे, तेवढा माझा हक्क अधिकार नाही आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यानंतर निवडणुका झाल्यानंतर काही दिवसात निकाल लागेल, पाऊस पडेल, त्यावेळेस मात्र झाडं लावायचं काम करा. आणि मेहरबानगी करून सांगतो की एखाद्याला समजून सांगण्याचा अधिकार केव्हा असतो की स्वतः झाडं लावून जगवलेली आहे ती का, तरच एखाद्याला समजून सांगण्याचा अधिकार असतो मित्रांनो, अन्यथा नसतो. तर मित्रांनो, सामाजिक कार्य करा, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा, गरजेचं आहे ते. ऑक्सिजन लेवल चांगली राहते, प्रदूषण कंट्रोलमध्ये राहतंय, निसर्ग चांगला राहतोय. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.